22 एप्रिल 2025 जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये रोज सारखे शेकडो पर्यटक आले होते. हा भाग तसा उंचावरचा, त्यामुळे घोड्यावरून जाणं हेच ऑप्शन. बाकी ज्याचा स्टॅमिना चांगला तो ट्रेक करत जाईल. त्या दिवशी सगळे मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करत होते. कोणी झिप लाईनवर मज्जा करतंय, कोणी गरम गरम मॅगी खातंय, कोणी फोटो काढतंय, रील बनवतंय, कोणी आपल्या घरच्यांना व्हिडिओ कॉल करून बैसरनचा सुंदर निसर्ग दाखवतंय. सगळे त्या सुट्ट्या ते फॅमिली वेकेशन एन्जॉय करत होते. इतक्या चार दहशतवादी तिथे आले. पर्यटकांना धर्माच्या आधारे वेगळं करू लागले आणि नंतर पुरुषांवर बेछूट गोळीबार त्यांनी केला. या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर खूप काही बदललं, पण ते भारतात नाही तर पाकिस्तानात. पाकिस्तानला भारताने असा जबरदस्त शॉक दिलाय की तो हे आयुष्यभर विसरूच शकणार नाही. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताने पाकला कसं दुबळं केलंय आणि अक्षरशः भीक मागायला लावलंय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पहलगाम हल्ल्यानंतर हाय कमांडच्या बैठका झाल्या. भारताने सर्वात आधी पाकिस्तान विरोधात काही कठोर निर्णय घेतले. ते म्हणजे सिंधू करार रद्द, वाघा अटारी चेकपोस्ट बंद, पाकिस्तानी नागरिकांचा सार्क व्हिसा रद्द, पाकिस्तानी नागरिकांना लवकरात लवकर भारत सोडायला लावला आणि भारतातल्या पाकिस्तानच्या हाय कमिशन ऑफिसर्सना हटवलं. व्यापारबंदी, आयात निर्यात सगळं सगळं बंद. यानंतर पाकिस्तानने दिखाऊपणा करत शिमला करार रद्द करून स्वतःच्या पायावरच धोंडा मारून घेतला, कारण यामुळे LOCचं थेट नियंत्रण हटलं. यानंतर पाकिस्तान अणुबॉम्बच्या पोकळ धमक्या देऊ लागला. त्यांचे नेते आम्ही पण तयार आहोत अशा बाता मारायला लागले. याच दरम्यान indian army आणि इतर डिफेन्स फोर्सेस अलर्ट आणि ॲक्टिव्ह झाल्या. त्यांनी युद्ध सराव सुरू केला. 7 मेला संपूर्ण भारतात मॉक ड्रिल जाहीर करून टाकलं. पाकिस्तानच्या नजरा मॉक ड्रिलवर खिळल्या होत्या, पण भारताने याच दरम्यान माइंड गेम खेळत मध्यरात्री एक ऑपरेशन राबवलं, ज्याचं नाव होतं operation sindoor. या ऑपरेशन अंतर्गत भारताने पाकिस्तानमधल्या 9 दहशतवादी कॅम्प्सना टार्गेट केलं, ते नेस्तनाबूत करून टाकले. यामध्ये 100पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त झाले. कित्येक मोस्ट वॉन्टेड असलेले दहशतवादी ढगात गेले. पाकिस्तानचा घमंडीपणा आणि दहशतवाद्यांचा कणा मोडण्यासाठी हे ऑपरेशन खूप गरजेचं होतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये जे दहशतवादी ठार झाले त्यांच्या लिंक्स अनेक मागच्या हल्ल्यांसोबतही होत्या. भारताने या सर्वांचा हिशेब चुकता केला. यात पाकिस्तानी सैन्याची पार दाणादाण उडाली. यानंतर पाकिस्तानी सैन्याकडून सीमेवर ड्रोनने हल्ले करण्यात आले. हे सर्व चायनीज ड्रोन्स भारताच्या S-400 मिसाईल्सने फोडून टाकले. यानंतर भारताने टार्गेट केलं पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीम आणि रडार सिस्टीमला. पाकिस्तान्यांचं दुर्दैव म्हणजे त्यांचं सर्व सामान चीनीच होतं. चीनचे वेपन्स आणि इतर गोष्टींची जगात अक्षरशः नाचक्की झाली. त्यात पाकिस्तानची इज्जत तर पार धुळीला मिळाली आणि संपूर्ण जगाने इंडियन पॉवर काय असते हे पाहिलं. पाकिस्तानच्या मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चरचं तर भयंकर नुकसान झालं. त्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला सगळ्यात जास्त सपोर्ट मिळाला.
पाकिस्तानचे विमानतळ बंद झाले, शेअर मार्केट पडलं, अर्थव्यवस्था कोलमडली. पाकिस्तानचे 7 एअरबेस भारताने पूर्णपणे उद्ध्वस्त केल्याची माहिती आहे. यामध्ये 5 एअरबेस आणि 2 रडारचा समावेश आहे. अनेक ड्रोनचे लॉन्च पॅड देखील उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. हजारो कोटी रुपयांच्या शस्त्रांचं नुकसान झालंय. भारताला डिवचा आणि कंगालवा हे पाकिस्तानचं आधीपासूनच ठरलेलं आहे. त्यातच पाकिस्तानने ज्या ज्या खोट्या बातम्या पसरवल्या होत्या त्यावर आपल्या कर्नल Sophiya Qureshi आणि विंग कमांडर vyomika singh यांनी ब्रीफिंगमधून पुराव्यांसकट उत्तर दिलंय. इतकं सगळं नुकसान झेलल्यानंतर अखेर पाकने तेच केलं जे तो आधीपासून करत आलाय, ते म्हणजे कुठून तरी कर्ज मागणं. IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून पाकिस्तानने कर्ज काढून घेतलं. त्यात पाकिस्तानच्या DGMOला सीजफायरची भीक मागायला लागली. अशी वेळ केवळ 72 तासात भारताने पाकिस्तानवर आणली. यासोबत भारताने एक अट ठेवली की भारतावर झालेली कोणतीही दहशतवादी कारवाई ही ॲक्ट ऑफ वॉर हेच समजलं जाईल आणि भारत त्याचा थेट उत्तर देईल. पण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. पाकिस्तानने पुन्हा सीजफायरचं उल्लंघन केलं आणि आता भारतीय सैन्याला कारवाई करण्याची पूर्ण परवानगी देण्यात आली आहे. आजपर्यंतचा इतिहास बघा, सिव्हिलियन्सवर हल्ला झाल्यानंतर शत्रूला अशा प्रकारे कोणीही उत्तर दिलं नव्हतं. हे मोदी सरकारने करून दाखवलंय. Operation sindoor अजूनही संपलं नाहीये असं भारताचे फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिस्री म्हणाले आहेत. यावरून एक गोष्ट लक्षात येते की पाकिस्तानचं आणखी नुकसान करायचं अजून बाकी आहे. हे नुकसान त्यांना पुढच्या कित्येक वर्षांपर्यंत भरून काढताच येणार नाहीये. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.